ठिकाणी आम्हाला मिळाला. तो विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतका मोठा विजय मिळाला, आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील. पण एक वर्ष पूर्ण झालं, लाडक्या बहिणींनो, आम्ही लाडकी बहीण योजना बंद केली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही. पण मी मधुराताई, भावनाताई आणि देवश्रीताई, तुम्हाला तिघींनाही सांगतो, हे लोक तुम्हाला अध्यक्ष बनवणार आहे. मला केवळ लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे, माझ्या लाडक्या बहिणींना मला लखपती दिदी बनवायचं आहे. याची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. गेल्या 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवलेला आहे. पुढच्या वर्षीपर्यंत 1 कोटी माझ्या बहिणी या लखपती दिदी असतील. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही तिघी या माझ्या बहिणींनी भंडारा, पवनी आणि साकोलीतल्या माझ्या एकेका लाडक्या बहिणीला आपल्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेतनं लखपती दिदी बनवलं पाहिजे आणि त्यांनाही या मुख्यधारेमध्ये आणलं पाहिजे. ही जबाबदारी आज मी तुम्हाला देतो आहे. बंधू भगिनींनो.